शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, येत्या बहात्तर तासात जवळजवळ बऱ्याच भागात आज महाराष्ट्रात येत्या बहात्तर तासात पाऊस पडणार आहे आणि तो जोरदार पडणार आहे. काही जिल्ह्यात ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे आणि काही जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस होणार आहे. तर शेतकरी मित्र, येत्या बहात्तर तासामध्ये नाशिक, मुंबई या या रविवारी या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. परंतु सांगली, कोल्हापूर या भागामध्ये चांगला पावसाचा जोर राहणार आहे. तसेच जळगाव, संभाजीनगर, छत्रपती छत्रपती संभाजीनगर, नांदेड, बीड, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, पंढरपूर या भागामध्ये रविवारी चांगला पावसाचा जोर राहणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ महाराष्ट्रात दोन तारखेला देखील बऱ्याच भागामध्ये एकदम जोर राहणार आहे. तर दोन तारखेला हा पाऊस नाशिक, मुंबई, पालघर, तसेच इकडे पाहिला असता संभा संभाजीनगर, बीड, अहमदनगर या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस होणार आहे. काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच अमरावती, अकोला, नागपूर, पूर्ण विदर्भ साईडला देखील पावसाचा जोर राहणार आहे. परंतु मधल्या पट्ट्यांमध्ये सोलापूर, धाराशिव, तुळजापूर, तसेच अहमदनगर, नांदेड या भागामध्ये पावसाचे प्रमाण हे जास्त राहणार आहे सोमवारी. आणि बाकी इतर ठिकाणी पाऊस हा राहणार आहे, पण कमी कमी जास्त प्रमाणात राहणार आहे. पण मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, तसेच अहमदनगर, सोलापूर, नांदेड, परभणी, हिंगोली या पूर्ण भागामध्ये पावसाचे प्रमाण हे चांगले जोरदार राहणार आहे सोमवारी. आणि मंगळवारी पाहिला तर शेतकरी मित्र, मंगळवारी देखील मंगळवारी तीन तारखेला गुजरातमध्ये एकदम मुसळधार असा पाऊस राहणार आहे. परंतु त्याचा हा पाऊस नाशिकला देखील एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. नाशिक, मुंबई, पालघर तीन तारखेला, तसेच सांगली या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. आणि बीड, सोलापूर, तुळजापूर या भागामध्ये देखील तीन तारखेला पावसाचा जोर राहणार आहे. तसेच विदर्भ साईडला देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे तीन तारखेला. संभाजीनगर, नांदेड, बीड, अहमदनगर, जळगाव, नाशिक, मनमाड, अहमदनगर या भागामध्ये तीन तारखेला एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे.
तर शेतकरी मित्र, येत्या बहात्तर तासात एक, दोन आणि तीन तारखांना एकदम मुसळधार आणि एक ढगफुटी सदृश्य कोणत्या भागामध्ये पाऊस राहणार आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वांना सांगणार आहोत. शेतकरी मित्रांनो, नांदेड, जळगाव, बीड, लातूर या भागामध्ये एक तारखेला चांगला जोरदार ते अतिजोरदार पाऊस राहणार आहे. आणि अमरावती, पुसद या भागामध्ये एकदम अति तुफान असा पाऊस राहणार आहे. तसेच चंद्रपूर या ठिकाणी मुसळधार पाऊस राहणार आहे. तसेच बैतूल या ठिकाणी देखील एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. हा एक तारखेचा अंदाज झाला शेतकरी मित्र, एक तारखेला नऊच्या टायमाला हा जोरदार अति जोरदार पाऊस राहणार आहे. हा हाच पाऊस शेतकरी मित्र रात्री दोन दोन वाजता लातूर, नांदेड, देगलूर या ठिकाणी मुसळधार सदृश असा पाऊस राहणार आहे. रात्री दोन दोनच्या टायमाला, एक तारखेला रात्री दोनच्या टायमाला म्हणजे तसं पाहिला असता दोन वाजता दोन तारखेला. परंतु दोन तारखेला शेतकरी मित्र खंडवा, जळगाव या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे दोन तारखेला. तसेच दोन तारखेला बीड, लातूर, सोलापूर, धाराशिव, संभाजीनगर या ठिकाणी देखील एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. आणि नांदेड नांदेड पुसद, आदिलाबाद या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस असा हा दोन तारखेला होणार आहे. तसेच मित्रांनो, दोन तारखेलाच नांदेड तसेच अहमदनगर, सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये मुसळधार टाईप पाऊस राहणार आहे. पंढरपूर, बारामती, मोल, कुर्डुवाडी, पंढरपूर, कुर्डुवाडी, सोलापूर, अक्कलकोट या ठिकाणी मुसळधार टाईप पाऊस हा दोन तारखेला एकच्या टायमाला राहणार आहे. तसेच इकडे पाहिलं असता कर्जत, धानोरा, श्रीगोंदा आणि खेड, अहमदनगर तसेच पाथर्डी या भागामध्ये देखील मुसळधार सदृश्य पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच बारामती या ठिकाणी देखील एकदम मुसळधार असा पाऊस होण्याचा अंदाज आहे दोन तारखेला. हा पाऊस मित्र शेतकरी मित्र दोन तारखेला बऱ्याच भागामध्ये एकदम तुफान अति तुफान पाऊस आहे. हा पाऊसच एक तार दोन तारखेला एक ते चार वाजेपर्यंत कर्जत, बारामती, करमाळा तसेच जामखेडचा काही भाग या भागामध्ये देखील एकदम जोरदार असा मुसळधार टाईप पाऊस राहणार आहे. तसेच पाथर्डी या भागामध्ये हा जरा शेतकरी मित्र दोन तारखेचा अंदाज. आणि दोन तारखेला पंढरपूर, इचलकरंजी, मोल, सोलापूर या ठिकाणी देखील मुसळधार सदृश्य पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच.
दोन तारखेला बीडचा काही भाग, बीड, माजलगाव, परळी, परभणी, जिंतूर, नांदेड या भागामध्ये मुसळधार सदृश्य पाऊस हा दोन तारखेला राहणार आहे पाचच्या टायमाला. तसेच हिंगोली हिंगोलीला देखील जोरदार असा पाऊस राहणार आहे पाचच्या टायमाला. आणि दोन तारखेला शेतकरी मित्र आठ ते अकरा वाजेपर्यंत परभणी, माजलगाव, जिंतूर तुफान असा पाऊस राहणार आहे. तसेच जामखेड, अहमदनगर या ठिकाणी देखील तुफान असा पाऊस दोन तारखेला अकरा बारा वाजेपर्यंत अकरा बारा वाजेपर्यंत राहणार आहे. आणि तीन तारखेला देखील शेतकरी मित्र अहमदनगर, जामखेड, पैठण, संभाजीनगर, वैजापूर, मनमाड, चाळीसगाव, मालेगाव या ठिकाणी मुसळधार ते जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच नाशिक, इगतपुरी या ठिकाणी देखील मुसळधार सदृश्य पाऊस तीन तारखेला राहण्याचा अंदाज चारच्या टायमाला. तर शेतकरी मित्र आपण सावध राहण्याची गरज आहे. तर तीन तारखेला शेतकरी मित्र सकाळी चार ते सहा नऊ वाजेपर्यंत जामखेड, पैठण, अहमदनगर, श्रीरामपूर, संभाजीनगर, वैजापूर, मनमाड, मालेगाव, नाशिक या भागामध्ये तुफान असा पाऊस आहे. एकदम मुसळधार अति जोरदार पाऊस राहणार आहे. तरी हा पाऊस हा धोक्याचा पाऊस आहे शेतकरी मित्र. तर त्या भागातील सर्व शेतकऱ्यांनी व सर्वसामान्यांनी आपल्या जीवाची काळजी घेण्याची गरज आहे. आपण तर हा पाऊस दोन वाजे तीन तारखेला तीन वाजेपर्यंत जोरदार राहणार आहे. आणि काही भागात पाच पाचच्या टायमाला सुरत, वलसाडा या भागामध्ये देखील जोरदार असा पाऊस राहणार आहे. या गुजरातच्या ठिकाणी गुजरातमध्ये देखील हा मुसळधार पाऊस राहण्याचा अंदाज आहे शेतकरी मित्र. तरी शेतकरी मित्र आपल्या चॅनल आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. असे नवीन ताजे व्हिडिओ पाहण्यासाठी आपला व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.